आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव जवळील शिंदेवाडीत खंडेरायाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतींचा थरार रंगला. प्रसाद शेठ काळे व प्रथमेश भास्कर जुगलबंदीचा बैलगाडा फडीफोड ठरला, तर हिंदकेसरी बैलगाडा संघटना सालगावचा बैलगाडा 10:39 अशा विक्रमी सेकंदात येऊन बैलगाडा शौकीनांच्या डोळ्यांची पारणे फेडली. शांताराम फलके व हरिश्चंद्र भोजने, ओंकार कोकणे, अनन्या बोऱ्हाडे, मार्तंड शेठ काळे, सुरंजन काळे, नानाश्री हॉटेल, संग्राम पोखरकर व रोहन बांगर एटी कंपनीच्याही बैलगाड्यांनी प्रथम क्रमांकात येऊन रसिकांची मने जिंकली. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट व भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सरपंच सारिका शिंदे, दिलीप शेठ काळे, अर्जुन काळे, संजय शिंदे, प्रकाश शिंदे, किरण बिडकर, अनिकेत शिंदे, अक्षय काळे, राजू शिंदे, केतन काळे, अजिंक्य शिंदे, अमोल बिडकर, सतीश शिंदे, सुधीर शिंदे, प्रथमेश काळे, ज्ञानेश्वर काळे, संदीप शिंदे, विजूशेठ घोडेकर, रोहित काळे, चंद्रकांत काळे यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था ठेवली. तर अनाऊन्सर नवनाथ वाळुंज यांनी आपल्या पहाडी आवाजात समालोचन करत बैलगाडा प्रेमींसाठी शर्यतीचे निवेदन केले. आंबेगाव तालुक्यात
13 सेकंद 13 संतुलू. शिवसेनेच्या संपर्क प्रमुख आणि निगोटवाडीच्या नामवंत महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी, आंबेगाव तालुक्याची वाघीण ज्यांना ओळखलं जातं अशा सुरेखाताई अनिल निघोट आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाले. समस्त ग्रामस्थ शिंदेवाडीच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे प्राध्यापक अनिल शेठ नारायण निघोट सर आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाले. समस्त ग्रामस्थ शिंदेवाडीच्या वतीनं आपल्या दोन्ही मंडळींचं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. मित्रांच्या प्रेमाच्या जुगलबंदीचा केदारी केदारी जुगलबंदीचा खेळ बारीच्या मलक दिगंबरच्या नारायण केदारी, बाबाच्या विठ्ठलराव केदारी जुगलबंदी. 2 मिनिटं आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी ज्यांना पुणे जिल्ह्यातील सुरेखाताई यांनी गाड्या मालकांना शुभेच्छा द्यायच्या. भूषण आणि निगुडवाडीचे सुपुत्र मुख्याध्यापक अनिल शेठ नारायण निघोट सर, आपला देखील आज वाढदिवस आहे. सर्व गाड्या मालकांच्या वतीनं, अलाउन्सरच्या मंडळींच्या वतीनं, शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शिवसेनेच्या संपर्क प्रमुख आणि निगुडवाडीच्या नामवंत महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी, आंबेगाव तालुक्याची वाघीण ज्यांना ओळखलं जातं अशा सुरेखाताई अनिल निघोट आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाले. समस्त ग्रामस्थ शिंदेवाडीच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे प्राध्यापक अनिल शेठ नारायण निघोट सर, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाले. समस्त ग्रामस्थ शिंदेवाडीच्या वतीनं आपल्या दोन्ही मंडळींचं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ग्रामस्थ यांच्या विनंतीस मान देऊन तुम्ही सर्वांनी मला इथं सन्मानित केलं, त्याबद्दल प्रथमतः मी ग्रामस्थ शिंदेवाडी आणि मुंबईकर मंडळी आणि नियोजन कमिटी यांचे प्रथमतः आभार मानते. आणि या यात्रा उत्सवात सर्व सहभागी गाडा मालक, गाडा शौकीन आणि गाडाप्रेमी सर्व उपस्थित राहिलात आणि अगदी एवढ्या डोंगराळ भागात इतकी छान पद्धतीने यात्रा भरली आणि सर्वांनी त्यांचा आनंद घेतात. त्यामध्ये मी तुमचा जास्त वेळ घेऊन तुम्हाला व्यत्यय आणणार नाही. मी आपल्या सर्वांना यात्रा कमिटी व सर्व यात्राप्रेमी सर्वांना मी शिवसेना नेत्या आणि त्याचप्रमाणे स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख यांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.